नमस्कार मंडळी, sixth sense power या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आजसुद्धा अतिशय महत्त्वाचा विषय आहे आणि तो म्हणजे स्वप्नामध्ये अजगर दिसणे, अजगराचे पिल्लू दिसणे किंवा अजगर मागे लागणे, अजगर घरामध्ये येणे किंवा अजगराशी लढाई करणे किंवा आपण अजगराला मारणे असे दिसले तर कोणते संकेत मिळतात, अजगर स्वप्नामध्ये पाहिल्यास काय अर्थ होतो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मंडळी, माणसाला विविध प्रकारची स्वप्न पडत असतात आणि स्वप्न आपल्याला भविष्यात घडणाऱ्या घटनांचे संकेत देत असतात. स्वप्नामुळे आपला स्वभाव, आपले स्टेटस काय आहे याचा आपल्याला अंदाज येतो. स्वप्नशास्त्रानुसार आपल्याला स्वप्नांचा योग्य अर्थ लावता आला तर त्याचा नक्की फायदा होतो. तर मंडळी, माणसाला सापाचे स्वप्न हे कायम पडत असते, परंतु अजगराचे स्वप्न कधीतरीच पडते. अजगराचे स्वप्न पडल्यास ते शुभ आहे की अशुभ हे आपल्याला समजले पाहिजे. अजगराचे स्वप्न एक दोन गोष्टी सोडल्या तर अशुभ संकेत हे जास्त मिळतात. स्वप्नामध्ये आपल्याला अजगर दिसला किंवा अचानक स्वप्नामध्ये अजगर पाहून आपल्याला जाग आली तर आपण सावध झाले पाहिजे. आपल्या अंतर्मनात साठलेली भीती किंवा आपल्या मनामध्ये नकारात्मक विचार जेव्हा मोठ्या प्रमाणावर वाढतात त्यावेळी आपल्याला अशा प्रकारची स्वप्न पडतात. त्यामुळे अजगराचे स्वप्न पडल्यास त्याकडे दुर्लक्ष करू नये. तसे पाहिले तर अजगर हा प्राणी विषारी नसला तरी आळशी आहे, ताकदवर आहे आणि त्याला नकारात्मक श्रेणीतला प्राणी म्हणून बघितले जाते. स्वप्नामध्ये अजगर शांत बसलेला दिसला तर भविष्यात आपल्याला अडचणी येण्याचे हे संकेत आहेत. स्वप्नात अजगर आपल्या दिशेने येत असेल किंवा आपल्यावर हल्ला करत असेल तर हे सुद्धा अशुभ संकेत असून अजगराने आपल्याला विळखा घातलेले पाहिले तर आपण कोंडीत सापडणार आहोत असे संकेत असतात. तुम्ही अजगराच्या मिठीतून सुटला किंवा अजगर तुमच्यापासून दूर गेला तर तुमच्यावर येणारी संकटं टळतील किंवा तुमच्या अडचणी संपुष्टात येतील असा त्याचा अर्थ होतो. स्वप्नामध्ये अजगराचे पिल्लू दिसणे किंवा स्वप्नामध्ये अजगर आणि त्याची पिल्लं दिसणे म्हणजे त्यांचं दर्शन झालं तर आपल्यावर येणारे संकट हे बऱ्याच काळपर्यंत टिकून राहील किंवा अजगर स्वप्नात दिसणे हे आजारी पडण्याचे सुद्धा संकेत आहेत. त्यामुळे अजगर स्वप्नात दिसल्यास योग्य ती काळजी घेतली पाहिजे. स्वप्नामध्ये तुम्ही अजगराशी लढत आहात किंवा अजगराला मारून टाकले तर हे मात्र शुभ स्वप्न असून तुमच्या अडीअडचणी संपतील आणि कितीही मोठे संकट असेल तर तुम्ही त्याच्याशी धैर्याने लढाल आणि यशस्वी व्हाल असे संकेत आहेत. स्वप्नामध्ये आपल्याला घरामध्ये अजगर दिसणे हे सुद्धा अतिशय वाईट संकेत देणारं स्वप्न आहे. घरगुती भांडणं असतील, वादविवाद किंवा मतभेद होतील असे संकेत आहेत. या उलट अजगर घरामधून बाहेर पडण्याचे स्वप्न हे घरामध्ये कौटुंबिक सुखशांती लाभण्याचे संकेत आहेत. स्वप्नामध्ये मेलेला अजगर दिसणे हे सुद्धा अशुभ संकेत मानले जातात. आर्थिक अडचणी, नैराश्य अशा प्रकारचे संकेत असतात.
स्वप्नामध्ये अजगर मागे लागणे, अजगर चावणे, अजगर घरात येणे अशा प्रकारची स्वप्न पडल्यास सावध होऊन आरोग्याची काळजी घेणे आवश्यक आहे. स्वप्नामध्ये अजगराने शिकार केलेली दिसली किंवा अजगराने एखादा हिंस्र पशुला गिळताना पाहिले तर जवळची व्यक्ती, नातेवाईक किंवा मित्र यांच्याबद्दलची वाईट बातमी कानावर येईल असे संकेत असतात. स्वप्नामध्ये अजगर पाण्यामध्ये दिसल्यास किंवा पाण्यात पोहताना दिसला तर जवळची व्यक्ती आजारी पडेल असे संकेत आहेत. दोन अजगर स्वप्नामध्ये दिसल्यास हे सुद्धा अशुभ संकेत असून घरामध्ये जोडीदाराशी मतभेद होतील असे मानले जाते. तर मंडळी, आपण काय विचार करतो, दिवसभर काय बघतो या गोष्टी स्वप्नामध्ये दिसत असतात. कधीकधी लहानपणीच्या भयानक घटना या अंतर्मनात साठलेल्या असतात आणि त्या अचानक स्वप्नांच्या माध्यमामधून आपल्याला दिसत असतात. अतिशय विचार करणे, मनावर प्रचंड भीती किंवा दबाव असणे, तसेच नकारात्मक विचार करत असल्यास तेव्हासुद्धा अशा प्रकारची स्वप्न आपल्याला पडत असतात. अजगराचे स्वप्न हे तसे दुर्मिळ स्वप्न आहे आणि नकारात्मक संकेत देणारे आहे. त्यामुळे अजगर स्वप्नात येणे किंवा अजगर स्वप्नात आल्यास काय खबरदारी घ्यावी हे तुमच्या आता लक्षात आले असेल. तर मंडळी, अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.